मध्ये जिथं लाल चौक आहे तिथं पहिले बॉम्ब फुटायचे, कुठून गोळी यायची कळायची नाही. तिथं पण गणपती साजरा करायला आपलीच लोकं होती. त्यामुळे तुमचं पण मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने चंद्रहार पाटील यांनी सगळं बघितलं आणि इच्छा असेल तर मार्ग दिसेल आणि इच्छाशक्ती असल्यानंतर अशक्य गोष्टी पण शक्य होतात हे चंद्रहार पाटील यांनी पाहिलेलं आहे. आणि हे आजचं फक्त एक सॅम्पल बघितलं तुम्ही, अशा अनेक घटना खऱ्या अर्थाने माझ्या जीवनामध्ये घडलेल्या आहेत. एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होण्याचा मान मला या महाराष्ट्रातल्या जनतेमुळे मिळाला आणि त्याच्यामध्ये अनेक संघर्ष, अडचणी, संकट, आपत्ती यावर मात करत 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 आपण इथपर्यंत पोहोचलो. शेवटी धाडसी निर्णय घ्यायला देखील वाघाचं काळीज लागतं आणि ते 2022मध्ये आपण या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगातल्या 32 देशाने पाहिलं की महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांचं सरकार आणण्यासाठी तख्तापलट करण्याचं कामही केलं. म्हणजे काय म्हणतो त्याला, टांगा पलटी घोडे फरार. आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता काय करू शकतो, बाळासाहेबांच्या विचारांचा, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारा, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस कार्यकर्ता म्हणून काम केलं. आपल्याला माहीत आहे, कॉमन मॅन, कॉमन मॅन आणि DCM आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. त्यामुळे पदं वर खाली होत असतात, पदं येतात, पदं जातात, पुन्हा येतात, सत्ता येते, पुन्हा सत्ता येते जाते, पुन्हा येते. परंतु नाव जाता कामा नये बाळासाहेब नेहमी सांगायचे, आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे.
आणि ते आपल्याला जपलं पाहिजे. आज मला आनंद आहे, अभिमान आहे. महाराष्ट्रातल्या काल आपण पाहिलं असेल, हजारो लाडक्या बहिणींनी ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथे रक्षाबंधन केलं. आज श्रीनगरमध्ये चंद्रहार सोबत होता. श्रीनगरमध्ये देखील रस्त्यावर रस्त्यावर तिथं लाडक्या बहिणी लाडके भाऊ उभे होते आणि त्यांनी देखील राखी बंधन केलं, रक्षाबंधन केलं. श्रीनगरमध्येही केलं, जम्मूमध्येही केलं आणि जम्मूच्या आर्मी हॉस्पिटलमध्ये देखील आपल्या लाडक्या बहिणींनी रक्षाबंधन केलं. हे रक्तदान आपण खरं म्हणजे देशासाठी केलंय. हे रक्तदान आपल्या भारतीय सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी केलंय. हा फरक आहे. रक्तदान शिबिर अनेक आयोजित होतात, पण आता हे सिंदूर महारक्तदान यात्रा सुरू केलेली आहे तुमच्या या चंद्रहार पाटील यांनी. खरं म्हणजे मगाशी त्यांनी सांगितलं, रक्तदान करताना यादी आपण बनवतो आणि यादी बनवल्यानंतर प्रत्यक्ष येणारी संख्या आणि यादीतली संख्या याच्यात फरक असतो. परंतु मला अभिमान आहे की 1200 लोक, 1300 लोक इथं जम्मू काश्मीरमध्ये आणणं आणि त्याची नोंदणी करताना 9800 लोकांनी नावं नोंदवणं हा इतिहास आहे. हा खऱ्या अर्थाने इतिहास आहे आणि चंद्रहार पाटील यांनी तो इतिहास करून दाखवलेला आहे, घडवून दाखवलेला आहे. आणि म्हणून पैलवान लोक फक्त कुस्त्या खेळत नाहीत, तर या सीमेवर लढणाऱ्या लोकांसाठी रक्तदान करतात. हा देखील मोठा संदेश या देशामध्ये गेला. मला वाटतं देशातलं हे पहिलं रक्तदान आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून सैनिकांसाठी रक्तदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर, ते पण जम्मू आणि काश्मीरमध्ये येऊन रक्तदान करण्याची हिंमत तुमच्या चंद्रहारनी दाखवली आहे. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आर्मीचे लोक पण एवढे खुश होते, बोले पहली बार देखा है. मैं गुप्ता जी से भी कहता हूं कि आर्मी ऑफिसर श्रीनगर के, जम्मू के, उन्होंने कहा ये पहली बार देखा है. हमने कहा कि भारतीय सेना के लिए Shivsena आगे आई है.
वो उनके जीवन में पहली बार ऐसा उन्होंने देखा. इतने बड़े पैमाने में महाराष्ट्र से यहां पर आकर रक्तदान करना हमारे सीमा पर लड़ने वाले जवानों के लिए ये अपने आप में बहुत बड़ी बात है. और आगे भी चंद्रहार ने कहा है कि आगे हम नेवी के लिए, एयरफोर्स के लिए, सभी लोगों को जब जब जरूरत पड़ेगी, ये हमारे Shivsena के पहलवान सबसे आगे खड़े रहेंगे. ये हमारे लिए गर्व की बात है. और मैं अभी यही कहूंगा, अभी रक्षाबंधन भी हो गए, तिकडे रक्षाबंधन झालं आणि राख्या बांधल्या आम्हाला सगळ्यांना. कुठलं राख्या? ऑपरेशन सिंदूरच्या. ऑपरेशन सिंदूरच्या राख्या आपल्या आर्मीच्या आपले नौजवान जे जवान जे आहेत त्यांचं कुटुंबीय देखील तिथे राहत होते, याचाही अभिमान आहे. पहलगामचा हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. ईट का जवाब पत्थर से, गोली का जवाब गोले से देने का सबके म्हणजे द्यायचं सगळ्या भारतवासियांच्या मनामध्ये होतं. आणि मी यासाठी भारतीय लष्कराला धन्यवाद देईन की पाकिस्तानला जशास तसा धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय लष्कराने केलं, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर ज्या आतंकवाद्यांनी आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप केलं, सिंदूर पुसण्याचं पाप केलं, त्यांना देखील त्यांचा खात्मा करण्याचं काम ऑपरेशन महादेव यांनी केलं आणि त्यासाठी देखील लष्कराचं मी अभिनंदन करतो. आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्यांनाही खऱ्या अर्थाने त्यांचे आभार मानतो. रक्षामंत्री आपले आजचं हे जे काय कॅम्प केला त्याच्यामध्ये राजनाथ सिंग साहेबांनी देखील आपल्याला मोठं सहकार्य केलं, गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील मोठं सहकार्य केलं, त्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजे. खरं म्हणजे एम्स हॉस्पिटलमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपण रक्तदान केलं. गुप्ता जी और उनकी टीम, इनका भी मैं तहे दिल से अभिनंदन करता हूं, आपको भी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. आणि हे सर्व मला वाटलं नव्हतं चंद्रहार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सर्व रक्तदान होईल, पण चंद्रहारने चमत्कार केलेला आहे आणि आता त्याला पैलवानांचा पैलवान, हृदय सम्राट म्हणावं लागेल. आणि कारण हे सगळे लोक तुझ्यावर एवढा विश्वास ठेवतायत आणि जीवाला जीव देणारे लोक आहेत. तुम्हाला सांगतो, हा Eknath Shinde पण जीवाला जीव देणार आहे आणि एकदा शब्द दिला की शब्द दिला. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 10 नाही 100 वेळा विचार करा, पण शब्द दिल्यानंतर पुन्हा वापस फिरणे नाही. म्हणून कुठल्या तरी सिनेमात एक डायलॉग आहे, मी कधी कधी बोलतो तो, मैंने एक बार कमिटमेंट कर दी तो कर दी, फिर मैं खुद का भी नहीं सुनता. पहलगामचा जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस देखील मी स्वतः आपली टीम इथं आली होती आणि या सर्व लोकांना, अडकलेले आपले महाराष्ट्रातले इतर राज्यातले लोकांना देखील आपण सुखरूप पुन्हा घेऊन गेलो. हा देखील इतिहास इथल्या श्रीनगर आणि जम्मूतल्या लोकांना माहीत आहे. गुप्ता जी, जब मैं यहाँ खुद आया था पहलगाम का हमला होने के बाद, तुरंत दूसरे दिन सुबह पहुंच गया. हमारी टीम पहले पहुंच गई थी. बोले कहां से आए? बोले Mumbai से आए. हमारे टीम को पूछा पुलिस ने, एसपी जी ने, एसपी पुलिस अधिकारियों ने, अरे बोले आप लोग यहाँ आए, आप क्या पागल हो? बोले नहीं. बोले यहाँ से लोग भाग रहे हैं और आप आ रहे हैं. आपल्या टीमने सांगितलं, हम लोग भागने वालों में से नहीं, भगाने वाले लोग हैं. और बोले शिंदे साहब भी आने वाले हैं क्या? वो मुझे जानते थे पुलिस वाले. बोले वो भी आ रहे हैं. आणि आपण त्यावेळेस आपल्या महाराष्ट्र सरकारने देखील जे काही सहकार्य करायचं केलं, मंत्री आपले सोबत गिरीश महाजन होते आणि त्यावेळेस देखील आपण आणखी 5 विमानं देखील या ठिकाणी मागवली आणि आपल्या लोकांना सुखरूप आपण परत घेऊन गेलो. हा इतिहास आहे. जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा तेव्हा मदतीला, मग ते इर्शाळवाडी असेल, महापूर असेल, कोल्हापूरचा महापौर, सांगलीचा महापौर, हे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ही आपली जबाबदारी आहे. पण आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी तुम्ही जे काम केलेलं आहे, ॲम्ब्युलन्स पण आपण तिथल्या हॉस्पिटलला दिली, आर्मीच्या, आणि त्यांना हे सांगितलं, जब जब आपको जरूरत पड़ेगी ब्लड की, खून की, हमारे लोग पूरी तरह तैयार है, कभी भी आवाज दो, हमारे लोग आवाज के लिए आपके साथ है, असं आम्ही त्यांना सांगून आलो. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, पहलगाम नंतर पाकिस्तानला जो काही धडा शिकवला तो त्यांना चांगला माहीत आहे आणि त्यांनी जे काही निरपराध लोकांना मारण्याचं पाप केलं याचं देखील त्यांना सबक चांगली शिकवली आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ये नया भारत है, ये घुस के मारने वाला भारत है, पहिले वाला भारत नहीं. अगोदरच्या लोक आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते तरी सुद्धा बरं काढत नव्हते. आताचे विरोधी पक्षातले लोक हिशोब मागतायत, किती ड्रोन गेले, किती मिसाईल गेले. अरे बाबा, या देशामध्ये पाकिस्तानने किती हल्ले केले, किती सैनिक शहीद झाले, किती बॉम्बस्फोट झाले, याचा हिशोब विचारायला पाहिजे होता. पण दुर्दैवाने आपल्या सैनिकांच्या शौर्यावर या ठिकाणी संशय घेण्याचा पाप, संशय घेण्याचं पाप हे करतायत. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आपली फौज जी आहे, आपलं लष्कर, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स एवढी मजबूत आहे, ताकदवार आहे आणि त्यांच्या मागं पण ताकदवान प्रधानमंत्री आहेत. आतापर्यंत कधीही पाकिस्तानला असा धडा शिकवला नव्हता, अशी अद्दल घडवली नव्हती, तशी अद्दल आपल्या लष्कराने घडवली, याचा अभिमान आहे आपल्याला, याचा सार्थ अभिमान. आणि म्हणून मी मागे पण म्हणालो होतो, हमारी फौज और मोदी जी ने पाकिस्तान के घमंड को तोड़ा है. पाकिस्तान वालों, ये कांग्रेस का हाथ नहीं, ये मोदी जी का हथौड़ा है. ये मैं बहुत पहले जब पहलगाम का जब हमला हुआ तब मैंने कहा था. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आज जे काय तुम्ही केलेलं आहे हे काम इतिहासामध्ये नोंद करण्यासारखं आहे. आणि पहिल्यांदा देशासाठी, आपल्या सैन्यासाठी रक्तदान शिबिर, सिंधू महारक्तदान यात्रा सुरू झालेली आहे. आपले पत्रकार देखील आहेत, संपूर्ण देशभरातून, महाराष्ट्रातून देखील या ठिकाणी आलेले पत्रकार, त्यांनी देखील पाहिलं इथलं वातावरण. म्हणजे महाराष्ट्रातून जम्मू आणि काश्मीरमध्ये येऊन रक्तदान करणं, एवढा मोठा प्रवास करून इथं रक्तदान करणं हे सोपी गोष्ट नाही.
आणि म्हणून मला याचा अभिमान आहे की खऱ्या अर्थाने आज आपण जे काही काम केलेलं आहे, हे काम न भूतो न भविष्यते अशा प्रकारचं झालेलं आहे. आणि म्हणून मगाशी आपल्या चंद्रहारने देखील सांगितलं, आता एक सुरुवात आहे, एक सुरुवात आहे. आणि ये तो काय म्हणतात त्याला, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही काही घडवू शकता. एवढे लोक, आणि मला इथं येताना फार अडचणी आल्या. मगाशी आपल्याला चंद्रहारने सांगितलंच होतं, पहिल्यांदा तर तो पायलट म्हणाला, उधर तो वेदर खराब आहे, तिकडे हवामान खराब होत चाललेलं आहे. वहां का पायलट ने मुझे बताया, गुप्ता जी बोले वहां पर वेदर खराब हो रहा है, हम आप फ्लाई करना थोड़ा खतरा हो सकता है. बोले, मैंने कहा उसको, चलो हिम्मत की कीमत होती है, चलो चलते हैं ऊपर, और खतरे से खेलने का मुझे शौक भी है. और आपको बताऊंगा, जब इच्छा शक्ति होती है तो ऊपर वाला भी अपने साथ होता है. आणि आम्ही आर्मी उधमपूरमध्ये आपण उतरलो ना, उधमपूर आर्मी हॉस्पिटल में गए, तिथं गेलो, तिथून मग पुन्हा आम्ही सगळं त्यांना भेटलो, तिथं आपल्या आर्मीच्या परिवाराला भेटलो, लहान लहान मुलं होती, खुश झाले, अरे बाबा महाराष्ट्रातून Eknath Shinde इकडं आलाय. शेवटी आपली एक जिव्हाळा असतो, आपुलकी आहे. आणि सगळे महाराष्ट्रातले सैनिक पण खुश झाले. आणि तिथून दुसऱ्या आपल्या हेलिकॉप्टरमधून, म्हणजे त्याच हेलिकॉप्टरमधून आम्ही इकडे यायचं का तुम्हाला भेटायचं. तुमचं मला चंद्रावर दाखवत होता, बघा इथं सगळं भरलेलं आहे, सगळे लोक वाट बघतायत. आणि नेमकं त्या हेलिकॉप्टरचं काहीतरी गडबड झाली. मला वाटलं आता आपल्याला बाय रोड जावं लागेल आणि 2 ते 2.5 तास लागले असते. परंतु माझी इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की तुम्हाला भेटणं, रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेटणं आणि सर्व कार्यकर्त्यांना भेटणं याशिवाय इथून जाणं नाही. आणि ते बघा, दुसरं मोठं हेलिकॉप्टर आलं एअरफोर्सचं, आणि त्या हेलिकॉप्टरमधून डायरेक्ट या कॅम्पसमध्येच आपण उतरलो. हे देखील बघा, अडचणी येत असतात, परंतु इच्छाशक्ती महत्त्वाची असते. मी त्यांना सांगितलं, काही चिंता करू नका, सगळ्या कष्ट दूर होतील, सगळ्या अडचणी दूर होतील. आपण ठरवलंय ना, आपल्या या एम्समध्ये आलेल्या रक्तदात्यांना भेटणं ठरवलंय ना आपण मनापासून, आपली भेट होणार म्हणजे होणार. आणि त्यामुळे तुमची आमची भेट झाली आणि खऱ्या अर्थाने मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन की आज एक नवीन आपण हे उपक्रम हा नवीन सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने मला वाटतं हा भारताच्या इतिहासातला पहिला हा रक्तदान शिबिराचा प्रयोग आहे. शिबिर नाही, ही यात्रा आहे. आणि म्हणून आम्ही आता ठरवलंय, जे जे भारतीय लष्करासाठी रक्तदान करतील त्यांना रक्तवीर म्हणून आपण पुरस्कार करणार. हे पण एक शौर्य आहे आणि खऱ्या अर्थाने आज याची गरज आहे. रक्त बनवता येत नाही, ते रक्तदानच करावं लागतं. आणि आपलं रक्त कुणाला जाणार आहे, कुणाचा जीव वाचणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. हम जो रक्तदान करते हैं गुप्ता जी, वो किसको हम दे रहे हैं, किसको देने वाले हैं, उसका अता पता हमें नहीं होता है. लेकिन जान बचाने का काम हमारा रक्तदान करता है, जीवदान देने का काम हमारा रक्तदान करता है. आणि म्हणून रक्तदान हे महादान आहे आणि म्हणूनच हे पुण्याचं काम आहे. आणि मला अभिमान आहे की या ठिकाणी आपल्या चंद्रहारने सगळ्यात पहिलं जे काम आहे ते काम यशस्वी करून दाखवलेलं आहे. तुझ्या जीवनामध्ये जे जे संकल्प तू करशील ते सर्व संकल्प पूर्ण होतील अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी देतो. या महाराष्ट्रातले किंबहुना देशभरातले जे पेलवान आहेत यांना महाराष्ट्र तर आपल्याला सगळ्यांना एकत्र करायचंच आहे. आणि ज्या ज्या तालमी आहेत त्या त्या तालमींना देखील जे जे काही आवश्यक सहकार्य आहे ते ते आपल्याला करायचं आहे. खरं म्हणजे हा पेलवान काय करू शकतो? तुम्ही तर तुमच्या कुस्तीमध्ये पण बरेचसे डाव असतात ना, ते डाव तुम्हालाच माहीत असतात, परंतु आमच्या राजकारणात पण बरेच डाव असतात.
आणि म्हणून आपण हॉस्पिटलमध्ये आहे, म्हणजे या हॉस्पिटलमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत. मेरा बेटा भी डॉक्टर है, ऑर्थोपेडिक सर्जन है वो, और वो 3 बार लगातार मेंबर ऑफ पार्लियामेंट बना है. अभी वो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने ऑपरेशन सिंदूर जब हुआ उसके बाद जितने डेलीगेशन पूरी दुनिया में भेजे थे, एक डेलीगेशन का नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे ने किया. वो डॉक्टर है, मैं डॉक्टर नहीं हूँ, लेकिन डॉक्टर नहीं हूँ लेकिन ऑपरेशन में करता हूँ. और महाराष्ट्र के तमाम लोगों ने देखा है. मानेचा आणखी बघा काय काय गेलंय. काही लोकांना बिना ऑपरेशन बिना इंजेक्शन बरं केलं. काही लोक फिरत नव्हते, फिरायला लागले. त्यामुळे आजचा दिवस आपला चांगला आहे. आपण काय कोणावर टीका करायची. आणि Eknath Shinde टीकेला टीकेने उत्तर देत नाही, आरोपाला आरोपाने नाही तर कामाने उत्तर देतो. जिथं जिथं आपत्ती येते, संकट येतं, आता तिथं तर Eknath Shinde जातोच. आता तर चंद्रहार आणि तुमची एवढी मोठी महाराष्ट्रातली पैलवानांची फौज मिळाल्यानंतर काय अशक्य आहे मला, अशक्य काय? आणि म्हणून हे सगळं वैभव आहे आपलं. चंद्रहार, प्रॉपर्टी किती आहे, संपत्ती किती आहे, पैसे किती आहेत, यापेक्षा तुमची श्रीमंती जी आहे ही श्रीमंती बसली आहे समोर, हे वैभव आहे. आणि म्हणून 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण जे निर्णय घेतले ते आपल्या समोर आहेत. न होणारी कामं आपण केली, न होणारे प्रकल्प, अडकलेले प्रकल्प, अडवलेले प्रकल्प आपण पूर्ण केले. आणि 2.5 वर्षामध्ये लाडकी बहीण योजना आपण केली, शेतकरी सन्मान योजना केली, अनेक तालमींना देखील त्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपण योगदान दिलं.
मला समाधान आणि आनंद आहे की या तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मला मिळाली, हा सगळ्यात मोठा मान आहे. आणि म्हणून इथं जम्मूमध्ये, काश्मीरमध्ये पण त्याचा अनुभव मला मिळाला. महाराष्ट्र तर मिळतोच आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही जे केलेलं काम आहे, मी पण रक्तदान करून आलो तिकडे, श्रीनगरला गेलो, कारण शेवटी तुमचा नेता म्हणून चंद्रहार आणि आम्ही दोघांनी मिळून तिथं काश्मीरमध्ये रक्तदान केलं. कारण शेवटी कसं आहे, तुम लढो हम कपडा संभालते असं नेता नाही आम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला माहीत आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी 31 डिसेंबर च्या मध्यरात्री रक्तदान शिबिराचा पायंडा पाडला. गुप्ता जी, हमारे गुरु धर्मवीर आनंद दिघे साहब, वो अभी नहीं है, उन्होंने मुझे मार्गदर्शन दिया है. और 31 दिसंबर 31 कैसे लोग मनाते हैं, अपने अपने एंजॉय करते, अलग अलग तरीके से सेलिब्रेट करते हैं, लेकिन 31 दिसंबर हम लोग रक्तदान शिविर से आयोजित करके नया साल मनाते हैं. 31 डिसेंबरला रात्री ठाण्यामध्ये रक्तदान शिबिर आजही सुरू आहे. न बोलवता लोक येतात आणि रक्तदान करून जातात. ही परंपरा आजही आहे. कारण दिघे साहेबांनी पाहिलं की 31 डिसेंबर ॲक्सिडेंट होतात, लोकांचे रक्ताची आवश्यकता भासते, त्याच वेळेस त्यांनी रक्तदान शिबिराची संकल्पना मांडली आणि आजही ती परंपरा सुरू आहे. आणि म्हणून तुम्ही जी आज रक्तदान ही महायात्रा जी सुरू केलेली आहे, सिंदूर महारक्तदान यात्रा, ही एक चळवळ बनेल, महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये ही चळवळ बनेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आर्मी ऑफिसर सगळ्या लोकांनी सांगितलं की रक्तदान हे आवश्यक आहे आणि म्हणून रक्तदान केल्याने दुसऱ्याला आपण जीवदान देतो, यापेक्षा का पुण्य ते काय असेल. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून उदय सामंत यांचंही अभिनंदन करतो मी, कारण त्यांनी देखील या कार्यक्रमाकडे अगदी नियोजनामध्ये बारकाई खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.